जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोगॅम्बो तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. यस, आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे स्वामी माऊलींच्या दर्शनाने. आता इथे वटवृक्ष भक्त निवासमध्ये आम्ही थांबलो आहे, तिथेच स्वामी माऊलींची छान मूर्ती आहे, छोटंसं मंदिर आहे. तर म्हटलं तिथनंच आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया. चला तर, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. हा आहे अक्कलकोटमधील अन्नछत्राजवळीलच नवसाचा मारुती. श्री स्वामी समर्थ. गुरुमंदिरा शेजारीच हे आहे श्री एकमुखी दत्तगुरु महाराजांचं मंदिर. चला तर दत्त माऊलींची भेट घेऊया. श्री स्वामी समर्थ. हे मंदिराच्या शेजारचंच औदुंबराचा वृक्ष. श्री स्वामी समर्थ माऊली. ही आहे मूळ मूर्ती श्री एकमुखी दत्तगुरु महाराजांची. श्री स्वामी समर्थ माऊली.
कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर गर्जना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाळपाजी सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नेकी नेकी शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी बैसाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जसं मी तुम्हाला सांगितलं, आपलं जे गुरुमंदिर आहे, बाळप्पा महाराजांचा मठ आहे, त्या मठा शेजारीच अगदीच जवळच हे श्री एकमुखी दत्तगुरु महाराजांचं मंदिर आहे. आता हे खूप जणांना माहीत नाही आहे, काही जणांना माहीत आहे, खूप जणांना माहीत नाही आहे. तर ते माहीत व्हावं आणि तुम्ही देखील इकडे दर्शन घ्यावं, दर्शनाचा लाभ मिळावा सर्व भक्तांना, म्हणून आपण इथे आलो आहे. आणि आपलं अहोभाग्य इतकं चांगलं की ज्या मंदिराच्या मुख्य पुजारी आहेत त्यांची भेट आपल्याला झाली, समोरचे काका आहेत त्यांच्या थ्रू, तर त्यांचे मी पहिले धन्यवाद मानेन. हे जे दत्तगुरू महाराजांचं मंदिर आहे याची स्थापना कधी झाली, कशी झाली आणि या मंदिरात कोणकोणत्या प्रकारचे कार्यक्रम घडतात किंवा कोणते उत्सव असतात ते साजरे केले जातात, तर त्याबद्दल एक तुम्ही थोडक्यात माहिती द्याल तर बरं होईल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ सुखदा ग्रामोपाध्ये. इथे गेले 15 वर्ष झाले नित्य नामस्मरण आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:15 या दरम्यान म्हणजे 35 ते 40 मिनटं नित्य नामस्मरण होतं.
सगळ्यांसाठी
या नामस्मरणामध्ये कुठल्याही प्रकारचा वयोगट नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं कुठल्याच असं इन्स्ट्रक्शन हे नाही आहे की कोणी यावं कोणी नाही, असं कुठले रूल्स नाही आहेत.
रूल्स अँड रेग्युलेशन.
फक्त नामस्मरण बसताना एक सामुदायिक असं नामस्मरण करतो. त्यात श्री गुरुदेव दत्ताच्या 3 माळा ज्या पितृदोषासाठी असतात. प्रत्येकाला थोडा ना थोडा तरी पितृदोष असतो, त्या निवारणासाठी एकत्रितरित्याचा फायदा जरा जास्त असतो म्हणून तो होतो. आणि श्री स्वामी समर्थ अशा 2 माळा घेतो आम्ही, ते विश्वशांतीसाठी घेतो. आणि वारानुसार वाचन असतं. प्रत्येक वाराचं वेगवेगळे ठरले. सोमवारी मनाचे श्लोक, मंगळवारी गणपतीचा जन्मदिवस असल्यामुळे अथर्वशीर्ष, बुधवारी वगैरे असं 7ही दिवसाचं आमचं ठरलेलं असतं. आणि नामस्मरणामध्ये शेवटी जे काही आज एखादा सणवार असतो, उत्सव असतो, तो शास्त्रानुसार कसा साजरा करावा त्याच्या आदिल्या दिवशी आम्ही ही सगळी माहिती सांगतो आणि शास्त्र समजून घेऊन इतरांना शास्त्र सांगण्याचा पण प्रयत्न करतो. यामध्ये तरुण मुलींची संख्या भरपूर असल्यामुळे, तरुण मुलांची संख्या भरपूर असल्यामुळे त्यांना आता भावी आयुष्यात नक्की काय चूज करावं, काय योग्य आणि काय अयोग्य, काय आता मुलांना पण उत्सुकता असते, तरुणींना तरुणांनासुद्धा, की शास्त्र नक्की काय आहे किंवा आपण जर पाश्चात्य संस्कृतीकडे वाहवत झालं तर कुठं थांबायला पाहिजे, या संदर्भातलं असं मार्गदर्शन वजा असा आम्ही हा विषय घेत असतो. आणि आपले सणवार शक्यतो इथं आम्ही साजरे करतो, म्हणजे नक्की त्याचं स्वरूप पण सगळ्यांना समजावं आणि ह्या मुली पण समाजात जाताना किंवा आपल्या घरात जाताना की त्यांना पण विचारांची दिशा मिळते की योग्य विचार कशा दिशेने केला पाहिजे, स्वतःच्या जीवनाचं जरी असलं तर आपलं कुठं चुकलं नाही पाहिजे, अशा पद्धतीचं इथून विचारांचा ठेवा घेऊन त्या जात असतात. आणि मग अशा प्रकारचं संघटन पण ठिकठिकाणी केलं जातं. त्या संघटनात आमच्या इथल्या मुली स्वतः जाऊन गणपती अथर्वशीर्षाच्या अस्खलितपणे गणपती अथर्वशीर्ष, श्रीसुक्त, देवीच्या समोर श्रीसुक्त किंवा ह्या सगळ्या समाजात जाऊन वैयक्तिकरित्या ह्या सगळ्या मुली बाहेर पण घेतात. ही सगळी अगदी अभिमानाची गोष्ट आम्हाला असे वाटते. आणि हे जी स्थापना म्हणतात तर ते स्वामी महाराजांच्या काळाच्या पूर्वीपासूनच हे मंदिर पूर्वीचंच आहे. आणि हे आमचे पूर्वज काशीला पायी चालत जात होते तेव्हा, आणि गेल्यानंतर ते अर्घ्य देत होते गंगेतून. अर्घ्य देत असताना तिथून त्यांच्या हातामध्ये ही वालुकामय मूर्ती आली आणि मूर्ती आल्यानंतर ते इथं त्यांनी स्थापित केली. ते ब्रह्मचारी होते आणि नंतर ते जे निघून गेले त्यांचा फारसा इतिहास पुढचा माहिती नाही आहे. आणि जेव्हा इथं मी आले तेव्हा आपल्याला हे छानसं व्यासपीठ म्हणा आणि आवड पण असल्यामुळे हे वाढत गेलं. आता स्वामी महाराजांची वर्षातून 3 वेळापाशी पालखी पण पुण्यतिथी वगैरे ह्याला येते आणि दत्तजयंतीचा हा उत्सव असतो ना, इथं मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. इथल्या सगळ्या भक्त लोकांना खूप मोठं असं आकर्षण आहे आणि सगळ्यांना हे आपलंसं वाटतं. ही आमच्या सगळ्यांसाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि अनुभूती पण खूप येते. गेल्या लॉकडाऊनमधली परिस्थिती अशी होती की तेव्हा नामस्मरण इथंच सामुदायिक करायचं अवघड झालं होतं. मग आम्ही पण परमिशन घेऊन अगदी कोरोना म्हणजे ह्यासाठी सुद्धा आतली आध्यात्मिक ताकद पाहिजे संकट निवारणासाठी, म्हणून मग आम्ही परमिशन घेऊन इथं नामस्मरण सुरू ठेवलं की 4-5 जणच बसत होतो, सगळ्या नियम अटी पाळून लॉकडाऊनच्या, आणि नामस्मरण अखंडितपणे चालूच होतं. म्हणजे गेले 15 वर्ष झाले 20 जानेवारीला की एकही दिवस नामस्मरणाला सुट्टी नाही. अर्थात वैयक्तिकरित्या प्रत्येकाला अडचणी असतात, पण इथलं नामस्मरण बाकीचे कोणी म्हणजे जबाबदारी घेऊन ते नामस्मरण त्याच वेळेला 6:30 मिनिटांनीच नामस्मरण सुरू होतं आणि साधारण 7:20पर्यंत ते म्हणजे हा सगळा चाललेला असतो, असा पण भाग आहे. मग लॉकडाऊनमध्ये कसं वाटलं की मनात असं सारखं माझ्या यायला लागलं की म्हणजे पहिले 5 वर्ष जेव्हा नामस्मरण झालं तेव्हा असं एका फोटोमध्ये हृदयात अशी ज्योत उमटल्यासारखी दिसली, आता दिसते इथे फोटोमध्ये. आणि मग त्यावेळेस असं शेवटी मी काय करत असते, नामस्मरण झाल्यावर शेवटचे 1-2 मिनटं असं बोलते, संवाद साधते. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की इथं आपल्या फोटोमध्ये ज्योत उमटली आहे आणि बरोबर 5 वर्ष पूर्ण झाले. मग नंतर असाच काळ गेला, बरेचसे दिवस गेल्यानंतर 11 म्हणजे आम्ही सोलापूरला राहायला गेलो आणि लॉकडाऊनमध्ये तिथे अडकलो होतो काही दिवसासाठी. तर इथं एक औदुंबराचं झाड आलं आणि एवढं मोठं आलं एका वर्षामध्ये की आम्हाला अन्नदानाची जी रूम आहे, अन्नदानाच्या रूममधूनच ते झाड बाहेर आलं. बरंचसं मोठं झाल्यावर आमच्या लक्षात आलं आणि हे औदुंबराचं आहे म्हणून मग तिथं तसंच ते राहिलं. तेव्हा मग नीट लक्षात घेतलं तर 11 वर्ष पूर्ण झाले होते नामस्मरणाला. आणि जेव्हा 12 वर्ष पूर्ण झाले तेव्हा असं माझ्या मनात सारखा विचार यायला लागला की हा तपपूर्तीचा सोहळा आहे आणि दरवर्षी आपलं दत्तजयंती दिवशी एवढं मोठं अन्नदान होतं, पण यावेळेस कसं झालं की महाराजांनीच दारं बंद केली आहेत, कडक लॉकडाऊन आहे, रस्त्याने चिटपाखरू नाही, कोणी कोणाच्या हातून तीर्थप्रसाद घेत नाही तर महाप्रसाद आपण कसं घेणार. ह्या सगळ्या गोष्टींनी जर अस्वस्थता फार वाढली आणि कोरोनाचा पण सगळा इफेक्ट मनावर होता, वातावरणावर होता, त्याच्यामुळे अस्वस्थता इतकी वाढत गेली, इतकी वाढत गेली आणि आतून सारखं ऑनलाईन जप, ऑनलाईन जप. आता ऑनलाईन जप म्हणजे मी स्वतःला असं प्रश्न विचारायचे की मोबाईलशी संबंध हा फोन घेण्यापुरता माझा, चॅटिंग वगैरे असलं काही जास्तमध्ये कशात अडकलेले नाही. मग आपल्याला ऑनलाईन जप, ऑनलाईन जप अगदी अस्वस्थता फार वाढायला लागल्यानंतर एकदा म्हटलं करूनच बघावं का, असं जेव्हा मनात आलं तर तेव्हा एकदम वेगळी शांती मनाला जाणवली. मग लक्षात आलं की ऑनलाईन जप घ्या हे आपल्याला महाराज आतून सुचवत आहेत. आणि मग विचार कसा केला की आपण ऑनलाईन जप करूयात. हा काळ कोणता होता? प्रगट दिन ते पुण्यतिथी. हा विचार करण्यातच माझे 7-8 दिवस गेले होते. काय ऑनलाईन जप कसा घ्यायचा आहे, कुठे काय वगैरे असा. मग नंतर एकदम मनाचा निश्चय झाला तेव्हा रामनवमीच्या आदल्याचा आदला दिवस होता. म्हटलं बघूयात आज प्रयत्न करून. काही नातेवाईकांना, काही ओळखीच्या लोकांना असे फोन केले की तुम्ही महाराजांची पहाटेची 5ची आरती, काकड आरती ते रात्रीची शेज आरती या पिरियडमध्ये आपण सगळ्यांनी घरी बसून नामस्मरण करायचं. फोटो ठेवूयात वाटल्यास समोर आणि नामस्मरण सगळ्यांनी करूयात. तुम्ही तुमच्या ओळखीच्या लोकांना सांगा, त्यांच्या माळांची संख्या तुमच्याकडे घ्या आणि इथं संध्याकाळी कळवत जावा. मग आमच्या इथं जपाचे काही जे मुलं आहेत, मुली आहेत, त्यांचे 4-5 जणांचे फोन नंबर दिले. सगळ्यांनी काउंटिंग इथं येऊन इथल्या मोबाईलला कळवायचं आणि फायनल काउंटिंगमध्ये सगळं मोजून आम्ही स्टेटस ठेवायचं. अशा पद्धतीने ठरलं. पहिल्या दिवशीच 9.75 लाख जपाला आणि सगळे असे निवांतच होते. मग कसं झालं, तो जप आम्ही कसा केला की परवा दिवशी रामनवमी होती ना, तर रामनवमी दिवशी 2 भटजी बोलवून कोरोनासाठी शारीरिक, आर्थिक आणि आमची शैक्षणिक जी काही व्यवस्था ढासळलेली आहे, व्यापारी उद्योग वगैरे सगळ्या, ह्या सगळ्यांसाठी म्हणून संकल्प घेतला गुरुजींकडून. आणि 11 वेळा आम्ही इथल्यांनी नामस्मरण केलं 12 वाजता रामनवमी जन्माच्या वेळेस, आणि तिथून सगळ्यांना तो नामजप करायला सांगितला. त्या पद्धतीने जेव्हा नामजप सुरू केला तर 1 कोटीचा संकल्प केलेला होता वास्तविक पाहता, पण इतकं नामस्मरणाची संख्या, सगळेच घरी होते ना, सगळे घरी असल्यामुळे नामस्मरणाची संख्या इतकी भरभराटून वाढायला लागली की मी रोज मेसेज तयार करायचा, आमच्या मुलींनी तो टाईप करायचा आणि फॉरवर्ड करायचा. सगळ्यांनी आपापले एवढे मोठे ॲडमिन झाले, सगळ्यांनी तो ॲडमिनने पाठवायचा आणि सगळ्यांच्या घराघरातून हा उत्सव सुरू झाला. सगळ्यांनी लहान मुलापासून सगळे उठायचे की माझी संख्या एवढी माळ्यांची, तुमची संख्या एवढी की एवढी, सगळ्यांच्या घरात आनंदोत्सव सुरू झाला. महाराजांचं दार बंद होतं पण घराघरातून महाराज पोचलेले जाणवत होते. आणि मग माझी पण थोडीशी अपेक्षा कशी वाढत गेली, म्हटलं आपण प्रत्येक अक्षराला श्री स्वामी समर्थ हा नामजप होता तर प्रत्येक अक्षराला 1-1 कोटी अर्पण करायचा प्रयत्न करूयात. आणि मग 3 कोटी तर 8-10 दिवसातच झाले. अशा पद्धतीने अर्पण करायला आलो तर पुण्यतिथीच्या आदले दिवशी 80 लाख जप बाकी राहिलेला होता फक्त. म्हटलं मग आज पूर्ण करूयात. त्या प्रत्येकाच्या इतक्या अनुभूतीत की ते सांगणं शक्यच नाही आहे, एवढं संकलन शक्य नाही आहे. प्रत्येक दिवसाच्या खूप खूप अनुभूती येत गेल्या आणि हे सगळं महाराज करून घेत आहेत ही मला पूर्णतः जाणीव होती. कारण आपण जर एखादी गोष्ट करायची तर घरातली व्यक्तीसुद्धा, लहान मुलंसुद्धा आपली ऐकत नाही आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर जप येत होता. आणि तो होता तपपूर्तीचा वर्ष, 12वं वर्ष होतं. मी महाराजांना म्हणत होते की या वर्षी तपपूर्ती मी काहीच करू शकत नाही महाराज. तर महाराजांनी असं केलं की हा नामसोहळा पूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरपर्यंत परदेशाचे नातेवाईक पण सगळे जॉईन झालेले होते ना, आणि सगळे कोरोनाच्या एका दडपणाखाली असल्यामुळे फक्त स्वामींना तळमळीने हाक मारत होते. अशी स्थिती, वस्तुस्थिती होती. शेवट पुण्यतिथी दिवशीच हा जप संपेल असं अपेक्षित होतं 6 कोटीचा.
पण मला असं वाटत होतं की पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी रात्री 12 वाजता इथं महापूजा असते ना, तोपर्यंत जप झाला तर खूप बरे, म्हणजे सकाळी आपल्याला महानैवेद्य दाखवता येईल वगैरे असं. आणि खरोखर तसंच झालं. रात्री 12 वाजता जेव्हा काउंटिंग झालं आदल्या दिवशीचं, म्हणजे पुण्यतिथी लागायच्या दिवशीचं, तेव्हा 6 कोटी नामजप पूर्ण झालेला होता आणि सगळे अक्षरशः आनंदात डुंबलेले होते. सगळ्या म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते की हा, आणि सगळ्यांना अशी अनुभूती येत होती की आपला हा जप 6 कोटी पूर्ण झाला आहे. कोणा एकाला एवढा शक्य नाही आहे ना नामजप. आणि हा 6 कोटी नामजप म्हणजे त्याचं वैशिष्ट्य असं, श्री स्वामी समर्थ ही 6 अक्षरी नाव आहेत आणि 6 अक्षरी नाव असल्यामुळे हा मंत्र 6 कोटी झाल्यानंतर फलद्रूप होतो, सिद्धी प्राप्त होती. इतके दिवस आपण स्वामी महाराजांना गुरु म्हणतोच आहोत, पण स्वामी महाराजांनी आम्हाला शिष्यत्व दिलेला तो पहिला दिवस होता आणि त्याच्यामुळे आम्हाला भरभरून सगळ्यांना इतका आनंद झालेला होता. दुसऱ्या दिवशी महाराजांच्या मंदिरामध्ये गेलो, ड्रायफ्रूट्स घेतले आणि तिथे विनंती केली की हे पादुकाला द्या. मग इतर वेळेस कसं होतं, बाहेरून पादुकाला दिलं लावलं जात होतं, पण त्या दिवशी गर्दीच नव्हती, कोणीच नव्हतं. गुरुजींनी आज जाऊन मेन पादुकांना स्पर्श करून तो प्रसाद दिला. त्याचे छोटे छोटे पॅकेट करून जे येतील त्या ॲडमिनने घेऊन गेले आणि महाराजांची म्हणजे ज्याची ज्याची तीव्र इच्छा असेल त्याच्यापर्यंत हा प्रसाद पोचला. हे सगळं महाराजांनी करून घेतलं याची जाणीव होती. आणि मग दुसऱ्या दिवशी असा मेसेज टाकला की आज आपला एवढा 6 कोटी नामजप झालेला आहे, महाराजांनी आपल्याला शिष्य मानलेला आहे, तर आपण आजचा दिवस पूर्ण दिवस पुण्यतिथीचा पूर्ण दिवस आपण कृतज्ञता म्हणून जप करूयात. तर त्या त्या दिवशीचा जप 1 कोटी पार झालेला आहे एका दिवसाचा.
अरे वा.
म्हणजे महाराजांनी हा नामस्मरणाचा सोहळा फक्त तपपूर्तीचा सोहळा हा नामानेच सगळीकडे साजरा करून घेतला आणि ही अनुभूती आम्हाला खूप आली. आणि अशा अनेक अनुभूती आहेत, ह्या सगळ्या आपल्याला एकाच वेळेस नाही होत, पण ह्या ठराविक अशा आहेत. तर मग जेव्हा ही अनुभूती आम्हाला आली तेव्हा आम्ही काय केलं की हा नामस्मरण जे आहे ना ते आपण कायम चालू ठेवूया, ज्यांना शक्य त्यांनी घरी बसून नामस्मरण करायचं आणि पौर्णिमे दिवशी कळवायचं. संध्याकाळी आम्ही अर्पण करतो पौर्णिमेला. एक अनुभूती अशी आली की मी पहिल्यापासूनचं काउंटिंग चेक केलं तर ह्या आकड्याची बेरीज 9 येते.
अच्छा.
मी तुम्हाला एखादा मोबाईलवरचा एखादा मेसेज दाखवेन की त्याची बेरीज एकूण संख्येची बेरीज केली तर जेव्हा एकांकी बेरीजपर्यंत येतो तेव्हा ते 9 येते. आणि 9चं एक वैशिष्ट्य सगळ्यांना माहितीच आहे, 9 1 9, 9 2 18, त्याची बेरीज 9च, 9 तर एक पूर्ण पाड्याची बेरीज 9 येते.
पूर्ण पाड्याची 9 आहे.
आणि 9 ही मग आपण ब्रह्मतत्वाची संख्या मानली जाते. म्हणजे हे सगळं जे करून घेत आहेत ते महाराजच करून घेतात, ह्याची पूर्णता जाणीव त्या नामस्मरणाच्या एकूण संख्येमुळे होत असते. आणि उत्सव जर तुम्ही विचारला तर आता काय केलं, हा नामस्मरणाचा आम्ही शेवटचे 7 दिवस सप्ताहच घेतो. आता आमचा नामस्मरण विशेष नामस्मरण महिना चालू आहे, प्रगट दिन ते पुण्यतिथी, पण विशेष, पण त्या वेळेतले 7 दिवस जे शेवटचे असतात आत्ता, तिथं आम्ही पहाटे 5ला बसतो ते रात्री 10पर्यंत, रिलीवर आल्याशिवाय उठायचं नाही.
अच्छा, प्रगट दिन ते पूर्ण दिन. ओ.
प्रातिनिधिक स्वरूपात आमचा जो महाराष्ट्रभरचा सगळा ग्रुप आहे त्यातला प्रातिनिधिक स्वरूपात इथे एक जण सतत बसलेला असतो नामस्मरणाला. असे 3 उत्सव आम्ही करतो, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती आणि पुण्यतिथी, अशा तिन्ही ह्याच्यामध्ये हे करतो. आणि बाकी सणवार असतात ते आमच्या जपामध्ये छोट्या अधिक प्रमाणात साजरे करतो, पण हे 3 मोठे मोठे उत्सव साजरे करतो. 5:30पासून रात्री 10पर्यंत असतं. मध्ये दुपारी 2 तास महाराजांची विश्रांती म्हणून दार बंद असतं 2 ते 4, पण तरीसुद्धा उघडून असं दर्शन घेतात. पण आम्ही असं धरतो की महाराज विश्रांती घेत आहेत असं.
जेव्हा आपले हे सण असतात मुख्यत्वे करून त्यावेळेस टायमिंग कधी एक्सटेंड होतो का? म्हणजे असं जो टायमिंग आहे तोच?
नाही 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 नाही, हाच टायमिंग सगळं पूर्ण वेळ. कृतज्ञता.
श्री स्वामी समर्थ. त्यांनी खूप खूप छान असं कार्य केलं आहे म्हणण्यापेक्षा स्वामी माऊलींनी त्यांच्याकडून सेवा घडवून घेतली आहे. आत्ताची जनरेशन आपण बघतो की पाश्चिमात्य संस्कृतीकडे वळत चालले आणि आपल्याला पाहायचं झालं आपला सनातन धर्म हा आपल्या लहान मुलांपर्यंत आता खूप कमी पोहोचतो आहे. आपल्या शास्त्रांबद्दल, आपल्या ग्रंथांबद्दल नॉलेज खूप त्यांना कमी मिळतं आहे, त्यामुळे ते ऑटोमॅटिकली दुसऱ्या गोष्टींकडे वळतात. जसं मोबाईल हातात आल्यामुळे त्यांना जे दिसतंय ते त्या गोष्टीकडे वळत चालले आहेत. ताईंनी खूप छान सांगितलं की त्यांनी जो उपक्रम चालू केला आहे, असं मी तर म्हणेन की प्रत्येक आपल्या महाराष्ट्रभर किंवा भारतभर जेवढी पण मंदिर आहेत त्या प्रत्येक मंदिरांमध्ये हा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून किंवा हे एक उदाहरण डोळ्यासमोर ठेवून असंच घडत जावं आणि जेवढी आपली सनातन धर्मातली आपली मुलं आहेत त्यांच्यापर्यंत आपल्या धर्माबद्दल, आपल्या शास्त्राबद्दल त्यांच्यापर्यंत नॉलेज पोचावं आणि त्यांनी देखील अध्यात्माकडे वळावं. कारण की अध्यात्माची ताकद इतकी आहे की तुम्हाला अभ्यासात देखील तुमची एकाग्रता वाढणार आहे, तुमचं नामस्मरण वाढणार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवाला तुम्ही बाकी कधी म्हणजे तुम्ही नॉर्मली पूजा केलात नाही केलात, तुम्हाला वेळ मिळेल नाही मिळेल, कुठलं स्तोत्र वाचायला मिळेल ना मिळेल, पण नामस्मरणाची ताकद इतकी मोठी आहे की तुम्ही उठता बसता कधी मनातल्या मनात जरी करताय, मोठ्याने करताय, देवाला असं काही नसतं. नामस्मरण हे सगळ्यात मोठं आहे. सगळ्या म्हणजे जे म्हणतात ना की स्तोत्र म्हणतो किंवा काय म्हणतो त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठं हे नामस्मरण आहे. सामूहिक नामस्मरणाची ताकद तर खूपच जबरदस्त आहे. आणि स्वामी माऊलींनी, दत्त माऊलींनी कशी सेवा करून घेतली त्यांच्याकडनं ते तुम्ही बघताय. हे सगळे तुमच्या म्हणजे एक प्रांजल सेवा करतो ना त्याचं हे फळ आहे. आणि अशीच सेवा स्वामी माऊली घडवून घेत राहू देत. आणि खूप छान वाटलं. मी त्या काकांचे आभार मानतो की त्यांनी म्हणजे आम्ही जस्ट आलो आणि त्यांनी अमोलराजांचं वगैरे जे आपल्या यूट्यूबवर घेतलं होतं किंवा श्रीकांत जिपरे साहेबांचं जे इंटरव्ह्यू घेतलं होतं तो त्यांनी पाहिला होता आणि त्यांनी पाहिल्या पाहिल्या त्यांनी ओळखलं. राजू काका समोरच आपल्या एकमुखी दत्त मंदिराच्या समोरच त्यांचं दुकान आहे. तर त्यांनी पाहिल्या पाहिला आवाज दिला आणि ते म्हणाले थांबा मी आलो, आणि त्यांनी इथे त्यांना विनंती केली आणि ताई तयार झाल्यास. तुम्ही तुमचा वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कारण की मोस्ट प्रॉबेबली कसं होतं की ही वेळ पण नाही आहे आणि यावेळेत येणं आणि तुमचा वेळ घेणं, पूजा असेल किंवा इतर गोष्टी त्यात सगळ्या थांबून राहतात, तर त्यामुळे कधी कधी विचारायला पण भीती वाटते की आपण आता कसं विचारायचं, माणसांची आवक जावक असते. तर खूप खूप धन्यवाद. आणि मी म्हणेन की हा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. नामस्मरणाची ताकद किती मोठी असते हे त्यांनी आता सुरू केलं आणि त्यांनी त्यांच्या अनुभवातून सांगितलं.
तर हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, हे उदाहरण डोळ्यासमोर ठेवून तुम्ही स्वतः तुमच्या मुलांना, तुमच्या बहीण भावंडांना, तुमच्या मित्रमंडळींना जितकं जास्तीत जास्त पोहोचवाल नामस्मरणाच्या ताकदीबद्दलचं महत्त्व, तेवढं खूपच छान असेल. हा अनुभव, हा लाभ प्रत्येकाला द्या, प्रत्येकाचं जीवन सार्थकी लागू दे, एवढंच मी म्हणेन. बाकी आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. गुरुसेवेत, स्वामी माऊलींच्या सेवेत सदा लीन राहा. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.